भव्य दिव्य असं आदत एक बैल संपन्न झालं वडूज फाटीला आणि पुन्हा एकदा गुलाल घेतलाय शिरसोडीच्या रायफलनं. काय सांगाल आजचा आनंद आहे? तब्बल मला वाटतं एक महिन्यानं गुलाल झालाय. पाठीमागचा गुलाल खाट्या मैदानात झाला होता.
नाही, एक मैदान गुलाल झाला पण चूक आपली आहे. पैऱ्याला आम्ही गंडतो या. दुसरी गोष्ट, कोणाला पण वासराला ह्याला बैल देतोय, त्यामुळे आमचा थोडासा घोटाळा होतो या. तर बैल बघूनच बैल दिला पाहिजे इथनं पुढे, असा विषय म्हणजे डोक्यात आहे.
पहिल्यांदा असं कोणते म्हणते बाबा आमच्या स्वतःच्या चुकीमुळे बैल गुलालात नाही.
हा, बैलाची चूक नाही, आमची स्वतःची चूक आहे.
आज कसा पळाला? कारण आज
पळाला तर एक महाराष्ट्र नाक्या बघितला की कसा पळाला आणि कसा नाही ते.
काय होत होतो म्हणजे नियोजनात कुठं अडथळा येत होता, काय होत होतं नक्की काय?
नियोजनात थोडासा अडथळा म्हणजे कसं आहे, थोडीशी काहीतरी कुठली गोष्ट आर्थिक अडचण इकडे तिकडे काहीतरी राहते घरगुती प्रपंचामध्ये, त्यातनं थोडंफार इकडे तिकडे होतं.
आज एक महिना झाला लागला खाट्या मैदानानंतर, काय आनंद आहे आजचा? कारण
नाही, आनंद आजचा आपला माणिक नाही का तो, माणिक म्हणा किंवा लक्ष्या, त्याला आपला आनंद समर्पित आहे, कारण ती बी बैल होऊन गेली त्यांच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी.
म्हणजे आजचा विजयाचा गुलाल त्यांच्यासाठी आहे. कारण त्या बैलाने काळ गाजवलेला आहे. एक तर देवच आहे आणि माणिकनं पण त्याच्या टायमिंगला काळ चांगला गाजवला.
हा, विषयच नाही. ते म्हणजे हे आजचा गुलाल त्यांना दोघाला समर्पित आपला आजचा.
आजचं नियोजन कसं काय झालं होतं, कुणासोबत
नाही, आजचं नियोजन काय झालं, आमची बापलेकाची तिघाची भांडणं झाली. त्या तिघाच्या भांडणात थोरला पोरगा म्हणला मी पैरा करतो, म्हणलं तुझा तो कर. त्याने ती बुलढाण्यावाल्याचं वासरू घालून आज आपली गाडी गुलालाच राहील.
कशी गाडी पळाली हो? कारण गाडी तर सुट्ट्याच काढला होता गाडीनं.
नाही, गाडीचा विषय काय माहिती का, रायफल आपला पहिला म्हणजे पळताना पळतो तो, चांगलाच पळतो, असा विषय.
आपण आज उजवीनं जास्त दिसला गाठाला पण उजवीनं, सीमेला पण उजवीनं.
नाही, तिन्ही फेर उजवीनच पळाला ना आज.
महत्वाचं म्हणजे 3 महिने बैल बसून होता, का अनुभव आले 3 महिन्यामध्ये?
नाही, 3 महिन्यात अनुभव आले भरपूर, पण कसं आहे माहिती का, बैलाला पैऱ्याला अडचण आपल्याला येत नाही कधीच.
कशामुळे काय?
नाही, बैल पळतो ना दोन खांदी बाहेरनं, त्यामुळे पैऱ्याला अडचण आपल्याला येत नाही. आदतला बी येत नाही, दुसऱ्याला येत नाही आणि ओपनला बी नाही.
पण अनेक जणांचं मत झालं की बैल नीट झाल्यापासून 2-3 बैल सोडली मोठी ती.
पण आपली घरची परिस्थिती बी तशी अडचणीचीच आहे ना, आपण काय मोठं तालीवर नाही, परिस्थिती आपली घरची हालाकीचीच आहे.
3 महिने नक्की काय झालं होतं बैलाला 3 महिने? आता तुम्ही सांगितलं
बैलाचा पाय फ्रॅक्चर झाला होता डावा. नक्की आता हा.
खूप दिवस लागले तुम्हाला. साथ कोणाची लाभली नीट होऊन?
नाही, सगळे नाही, सगळ्याच म्हणजे माझ्या मागच्या सगळ्याच कष्ट झालं.
कारण कष्ट सगळ्यांचं होतं तुमच्या सगळ्यांचं.
सगळीकडे बैल फिरून बैलाला पळायचं.
किती गॅपनं काढता हो? कारण
नाही, गॅपचा विषय आहे, तिच्या फक्त पायाला थोडं मागं लागतं, नाहीतर बैल त्यो बकासूर आणि त्यो रोज पळणारी बैल ती आहे.
अनेक कमेंट असतात की बाबा बक्यासोबत केव्हा दिसेल, मथुर सोबत केव्हा दिसेल, कधी दिसतील ह्या गाड्या?
किती पण कमी असू द्या, बैल कसं आता त्यांचं आमचं कसं आहे, पहिल्यापासून झाले ते गाड्या पळल्या, त्या गुलाल केले, ते सगळं झालंय. पण शेवटी कसं असते, एकमेकाच्या इच्छेवर ह्याच्यावर राहते ना सगळं.
बक्याबद्दल काय सांगाल? त्याचा बॅड पॅच चालू आहे, पोहतोय पण सीमेला कड लागते त्याची काय?
नाही, बक्याचा बॅड पॅच कितीही असला, बक्याच्या मालकानं उद्या फोन केला इथं पळायचं तर तिथं बक्या संग पळणार का तर पळणार. मथुरच्या मालकानं फोन केला इथं पळायचं तर तिथं पळणार का तर पळणार.
म्हणजे रायफल वरती जेवढा तुमचा जीव आहे तेवढा त्या बैलांवर.
त्या बैलांवरती आहेच ना. म्हणजे कसं आहे, त्यांनी काय गाजवून ठेवलेला आहे हो सगळा. नुसतं नाचून पाहिजे नाही ना कोणाला.
आजचं आदत मैदान संपन्न झालं. नियोजन कसं काय केलं होतं? फौजी दोन्ही पण फौजींचीच बैल आहे ती.
दोन्ही पण फौजीच बैल आहे ती. फौजीनीच पायरा केला आणि ती आपल्या गाडी हाणली आणि आपली गाडी राहिली गुलालात. गाडी 2 नंबर म्हणजे कसं आता राहिली, गुलाल केला 2 नंबर म्हणजे एक केला काय तुला काय म्हणजे तसा काय विषय नाही, थोडक्यात झाला आपला 2 नंबर झाला.
आनंद आहे. कारण एवढ्या दिवसाची अपेक्षा होती गुलालाची, पुढे ते येत होता मैदानात, आनंद नव्हता, पण आज आनंद झाला.
नाही,
गुलाल कपाळाला गुलाल दिसतोय आज.
मला एक सांगा, आनंद म्हणजे कसं आहे, कुस्ती हारली किंवा जिंकली, पैलवान दोन आटी तटीचं लागल्यानंतर एक तटीला एक जिंकणार आहे. त्यातला तो विषय हारणं आणि जिंकणं हा मनात विषय ठेवायचा नाही.
काय असेल ते नशिबावर असतं.
काय असेल ते आपल्या नशिबावर राहतं.
आज कसं स्पीड वाढलं ते तुम्हाला पळ बघून?
स्पीडचा नाही, बैल हा पळायचा ते पळतोच, बैलाचा स्पीड मध्ये फरक नाही, फक्त चूक आमची होती या.
चालण्यासाठी तुम्ही तेवढं
हा नाही तर आम्ही करतोय ना, तेवढं तर पुण्य करतोय ना.
कारण की आजचा आनंद खूप दिवसाचा आहे. असंच पुन्हा एकदा गुलाल दिसावा तुम्ही, हे शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.